तर टोटल जर मावळ मतदारसंघामध्ये आपल्याकडे सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी येतो, त्याच्यामध्ये मावळ, पिंपरी चिंचवड, कर्जत, उरण आणि पनवेल असा समावेश आहे. 200 किलोमीटरचे वरचा आपला एरिया आहे. टोटल मतदार 23 जनवरीची मतदार यादीप्रमाणे 25,09,000 आपल्याकडे मतदार आहे. त्याच्यामध्ये 13 लाख पुरुष मतदार आहे आणि 12 लाख महिला मतदार आणि 159 जो आहे तृतीयपंथी आपल्याकडे मतदार आहे. 2562 आपले मतदान केंद्र आहे आणि 1098 लोकेशनवर आपण मतदान केंद्र केलेले आहे. 18 तारखेपासून नामनिर्देशनची प्रक्रिया सुरू होणार आहे. आजच आम्ही सर्व पॉलिटिकल पार्टीज आणि त्यांचे रिप्रेझेंटेटिव्हची मीटिंग घेऊन त्यांना सर्वांना डिटेल सांगितलं आहे. 25 तारीख शेवटची दिनांक आहे नामनिर्देशन पत्र देण्यासाठी. 26 तारीख जे आहे आपली स्क्रुटनीची डेट आहे आणि 29 तारीख जे आहे, 29 एप्रिल, ते उमेदवार मागे घेण्याचे दिनांक आहे. त्याच्यानंतर आपले उमेदवार फायनल होतील. 13 मईचा आपला इलेक्शन आहे इथे आणि याच्यामध्ये आपल्याकडे 100चे वरचे जवळपास 2000 वोटर्स या एरियामध्ये आपल्याकडे आहे.
तर यात संवेदनशील असं काही वोटिंग सेक्टर आहेत का आणि त्या अनुषंगाने काही स्पेशल असं काही तयारी करण्यात आली आहे?
तर आमच्याकडे असं वल्नरेबल काही पोलिंग स्टेशन एकच नाही आहे. आठ क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहे आमच्याकडे. आठच क्रिटिकल पोलिंग स्टेशनवर आम्ही मायक्रो ऑब्झर्वर डिप्यूट करणार, अर्धी CAPFची तुकडी लावणार आहे आम्ही सर आणि याच्यामध्ये वेबकास्टिंगद्वारा हे पोलिंग स्टेशन कंट्रोल होतील आणि जवळपास अर्धे पोलिंग स्टेशन जे आहे, 1182 पोलिंग स्टेशनवर वेबकास्टिंग लागणार, ज्याचं लाईव्ह प्रसारण आम्हाला इथे कंट्रोल रूममध्ये बघता येतं.
सर, आचारसंहिता उल्लंघन होताना दिसतं बऱ्याच ठिकाणी. भिंतीवर म्हणजे पोस्टर काढले एका विशिष्ट पक्षाचे, ते मिटवण्यात आले नाही किंवा हटवण्यात आले नाही, अशा प्रकारची तक्रारी आहे. त्या अनुषंगाने काय काय कारवाई करण्यात येत आहे आणि कॅश वाटप होऊ नये किंवा कॅश सीझिंग वगैरे याच्यासाठी काय प्रयत्न करण्यात येत आहे?
टोटल आम्ही 44चे जास्त असे वॉल पोस्टर, हे वेगवेगळे पक्षाचे जे पोस्टर आहे हे काढण्यात आलेले आहे. याच्यानंतर पण आमच्याकडे कंप्लेंट आली होती की काही पार्टीजचे वॉलमध्ये पोस्टर लावण्यात आलेले आहे, ते पण आम्ही काढून दिलेले आहे. आता कुठल्याही प्रकारची पोस्टर किंवा असं राहिले नाही असं आले आमच्या निदर्शनास, ते आम्ही ते पण काढून घेऊ. आणि कॅश वाटप होऊ नये किंवा असं ना होऊ नये, आमच्याकडे 114 आम्ही टोटल मॉडेल कोड ऑफ कंडक्टसाठी टीम लावलेली आहे. 38 आमच्याकडे SST लावण्यात आलेले आहे. 36 आमची FST जो आहे, फिरते पथक आहे, ते लावण्यात आलेले आहे. आतापर्यंत उर्से टोल नाकावर 63 लाखच्या जवळपास आमच्याकडे कॅश सीज झालेला आहे आणि 3 किलोचे जवळपास गोल्ड सीज झालेलं आहे, ते आम्ही इन्कम टॅक्सला सुपूर्द केलेले आहे.